तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपला ब्लॉगर आज पंढरपुरातच आला आहे आणि मागच्या साईडला दिसतं ते 300-400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ह्याचं सुद्धा आज दर्शन घेणार प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. त्याचबरोबर आपली इथं फॉलोअर्स गाठ पडले, त्यांना सुद्धा आज ब्लॉगमध्ये घेतलंय आणि संपूर्ण व्हिडिओ आज बघूनच जावा, कारण आज भरपूर आपण देवी देवतांचं दर्शन घेणार आहोत. चला मग पूर्ण व्हिडिओ बघा. मग
सर्वात अगोदर जाता जाता आपल्या रोहनला लय दिवस झालं ब्लॉगमध्ये घेतलं नाही म्हणलं आणि परासला पण घेतलं. त्यानंतर मग काय, आपण गेलो ते म्हणजे व्यासनारायणच्या इथं दर्शन घेण्यासाठी, म्हणजे सूर्यनारायणचं आपल्या इथं व्यासनारायण मंदिर आहे अंबाबाई पटांगणाच्या जवळच पंढरपुरात. मग इथं गेल्यानंतर आता कसं आहे, पौष महिना चालू आहे. पौष महिन्यात सूर्यनारायण देवताचं फार महत्त्व असतं. मग आपण दर्शन घेतलं सूर्यनारायण व्यासनारायण देवताचं. त्यानंतर मग काय, ही राम मंदिर म्हणजे रामबाग म्हणून आहे पंढरपुरात, ती फार प्रसिद्ध आणि जुनं मंदिर आहे इथं 300-400 वर्षापूर्वीचं. मग इथला व्हिडिओ तर आपण टाकणार आहे. मग आल्यानंतर म्हणलं दर्शन ब्लॉग तर थोडाफार घेऊ म्हणलं, प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग काय, दुर्गाष्टमी होती मग आज. मग त्यानंतर मग आई साहेबाचं अंबाबाईचं पण दर्शन घेतलं आपण. त्यानंतर मग विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी आलो, इथं भावी भक्तांची गर्दी. त्यानंतर ह्या बोळामध्ये का तुम्ही कॅमेरा दाखवता म्हणताय, तर इथं आहे ते म्हणजे शाकंभरी देवीचं जुनं असणारं मंदिर. मग आजपासून शाकंभरी देवीचं नवरात्र उत्सव प्रारंभ होते. पौर्णिमेला मोठा उत्सव असतो, त्याचा व्हिडिओ तर आपला येईलच. त्यानंतर ही मित्र गाठ पडले, त्यांना पण घेतलं ब्लॉगमध्ये. नंतर काय मग हे आपला गोपाल मित्र, आज त्याचा वाढदिवस होता, त्याला सुद्धा ब्लॉगमध्ये येण्यास संधी दिली. तो गोरक्षक आहे. त्यानंतर मग आपण गोरक्षनाथाचं आपण दर्शन घेतलं आणि आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबत आहे.